शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहे बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील घाटवाडी या गावामध्ये.
हो.
तर इथे आपले एक शेतकरी आहेत, ते शेतकरी त्यांच्या ड्रॅगन पिकासाठी SCT वैदिकचा वापर करतायत.
हो.
तर यांनी लागवड केल्याच्या नंतर मला वाटतं 5-6 महिन्यानंतर सुरुवात केलेली आहे SCT वैदिक वापरायला.
हो हो.
तर त्याच्यानंतर त्यांनी आज आपण बघतोय की SCT वैदिक वापरून एवढे चांगले क्वालिटी फळ उत्पादन आज त्यांनी काढलेले आहे. तर चला आपण त्यांचा काय अनुभव आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. बाबासाहेब नामदेवराव काटे, राहणार घाटवाडी.
तर आता इथं ड्रॅगनचे आपले किती झाड आहे?
झाड आपले 500 पोल.
500 पोल येतं.
हो.
बरं, लागवड कधीची?
लागवड 3 वर्ष झाले.
3 वर्ष झाले याला, बरोबर आहे.
हो हो हो.
आणि तुम्ही SCT वैदिक कधीपासून वापरताय?
वर्ष झाले.
1 वर्ष झालं, बरोबर आहे.
हो हो.
बर, आणि मग बेसोडोस तुम्हाला कुठं भेटला हा सगळा?
सुरुवातीला वांगीमधून आणलं. हां, वांगी होता.
वांगी, तिथून बेसोडोस आणत होते तुम्ही.
हो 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 हो.
मग किती बेसोडोस झाले आतापर्यंत?
ते 3 झाले हो हो.
3 बेसोडोस टाकले, कृषी अमृत आणि RNPH.
हां, हो हो. सुरुवातीला 22,000चा डोस झाला बा, 10 पोते ते दिले होते आणि त्याच्यामध्ये मी सांग कृषी अमृत.
बर, असे कृषी अमृत, बर, आणि RNPH असे 3 बेसोडोस झाले याला.
हो हो हो.
बर, तर ह्याची जी क्वालिटी आहे तर ही क्वालिटी तुम्हाला कुठंच नाही भेटणार.
हं, हं.
का नाही भेटणार? कारण की तुम्ही SCT वैदिक वापरले. आता याच्यामध्ये काही फवारा मारलाय तुम्ही केमिकलचा?
नाही नाही नाही, काय काहीच नाही, काहीच नाही.
एखादा हाच बेसोडोस टाकलेला आहे, त्याच्या व्यतिरिक्त काहीच केलेलं नाही आहे, बरोबर आहे.
हो, काय नाही, काय नाही. रसायन काही सुद्धा नाही जर.
रसायन काहीच नाही.
नाही.
आता एकंदरीत जर पाहिलं तर फळाची क्वालिटी बघू शकता सर आपण या ना इकडे. आता हे फळ बघा सर, किती ग्रामचं असेल,
<laughs> बघा ना आता.
किती वजनदार आहे मावशी, किती आहे,
अर्धा किलो. हं.
बरोबर आहे. बरं, आता तुम्ही आजूबाजूचे प्लॉट बघत असाल तर काय फरक आहे त्यांच्या प्लॉटमध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये?
हं. आपली क्वालिटी वेगळीच आहे. म्हणजे एका दिवसात मार्केटला नेलं ना तर खाऊन बघितलं की लगेच घेतात ते.
क्वालिटी वेगळीच आहे. हो हो, लगेच म्हणजे हा गोडीमुळं चमक.
हा, गोळमोठा म्हणते ती बा कोणा कोण आणलेलं असं नाही लागत. द्या. हा, गोडीमुळे. हा, चमक गोडी.
कुठे नेता तुम्ही?
इथं माझं.
माजलगावला.
हो,
बरं, मग काय जे काय घेणार आहेत किंवा खाणार आहेत त्यांचं काय प्रतिसाद असतो?
ते काय एकदम छान आहे म्हणून ऑर्डर मिळते. हा, किलोभर पाहिजे असलं 2 किलो घेतात.
ऑर्डर मिळतात तुम्हाला?
हो, हां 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 हां.
म्हणजे न्यायला 1 किलो येतात, जाताना 2 किलो घेऊन जातात. मावशी खरं की एवढी क्वालिटी फरक पडतो.
हम्म.
बिंदोडला पण नेले ना मागल ती 10-15 नेले असते
बर,
हा हा
गेल्या वेळेस.
घेऊन जातात शेतकरी येऊन,
हां हां
नाही, तिथं नेऊन देतो आम्ही आनंदगावला.
हां.
तुम्ही नेऊन देता तिथं.
आनंदगावला
बर,
ऑर्डर येते ना.
सर आहेत ना तिथं.
आता आपण बघतोय सर, पोल जर पाहिलं सर माग, तर इकडे बघा ना सर, पोल माग तर पूर्ण ग्रीनरी त्याच्यावर, कुठं सनबर्निंग वगैरे काय दिसतंय का?
हम्म. हो हो. हम्म, हम्म. घ्या ना शूटिंग. हम्म. नाही नाही काय नाही. हम्म, हम्म.
पूर्ण प्लॉट कसा आहे?
सरकारी जर खताचा वापरला असतं तर ही झाडं लय वाढली असते ना.
पूर्ण हिरवागार आहे. आणखीन वाढले असते.
हा,
हम्म.
तुम्ही जर खरंच आपलं जर शेड्यूल पूर्ण वापरलं असतं तर काय झालं असतं?
हम्म.
झाड खाली टेकली असते ना.
हं, हं.
टेकले असते का नाही?
हम्म.
हो, हो.
म्हणजे तुम्ही थोडंच वापरलंय, तीनच बेसोड झाले याला लागवडीपासून, तरी पण याची क्वालिटी अशी.
हो, हो. हो, हो. हो.
आणि जर तुम्ही खरंच जर वापरलं असतं तर तुम्हाला लगेच त्याचा फरक दिसला असता.
हम्म. हम्म. हम्म.
किती माल निघेल तुम्हाला असं वाटतंय?
आता गेल्या वर्षीपासून मार्केटिंग चालू झाली, 1 लाख रुपये झाला गेल्या वर्षी.
बर, गेल्या वर्षी.
हो हो.
बर, परंतु म्हणजे पहिलाच तोडा आहे हा, म्हणजे हे पहिलाच फ्लश आहे का?
तर आता होईल ना, आता पहिलाच तोडा आहे. हा हो हो हो.
बर बर बर. पण क्वालिटी बघा ना सर, क्वालिटी आणि साईज जर पाहिली तर एक नंबर आहे.
हम्म. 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 असं नाही ना कोणकडे बागोन ऐकतात असं नाही कुठं कोणापाशी, अशी नाही तर.
असे नाहीत ना?
अशी नाही.
मग फरक आहेत ना, क्वालिटीला फरक आहे ना. तुमच्या प्लॉटमध्ये कुठं सनबर्निंग आहे का मावशी?
नाही काय नाही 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 नाही.
जळाले का प्लॉट तुमचे कुठं?
नाही.
पूर्ण हिरवागार आहे, बरोबर आहे की नाही?
हो हो. उन्हाळ्यात सुद्धा काय केलं नाही ह्याला, म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपलं सनभरणीचं औषध फिवषध काय
मल्चिंग करतात काहीच नाही,
नाही.
नाही केलं, काय नाही वरून काय केलं नाही, काय नाही
ते पावडर फवारतात सिलिकॉनचं,
नाही, काहीच नाही.
नाही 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 काय नाही काय केलं नाही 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 काहीच
तुम्ही नाही फवारलं का? लोक तरी फवारते
आम्ही नका.
नाही ह्याला, काहीच केलं नाही म्हणलं.
आणि ते वरून कापड टाकते.
बप्पा ऊस नाही ना, कपडा नाही, काय नाही, काय नाही, उष्ण तसं नाही टाकलं, काय नाही, काही झालंच नाही आणि हे गेलं
तुम्ही का नाही टाकला?
कपडा टाकावी लागते हाजी भाजी ना गरिबी सारखी.
नाही आणि काही. हां हा ते बरोबर.
गरिबीसारखी पण तुमचा प्लॉट श्रीमंत करून ठेवला ना तुम्ही.
हा.
हम्म हम्म हम्म.
जर तो त्याला जर तुम्ही केमिकल वापरला असतं तर सनबर्निंग झाला असतं, तुम्हाला लगेच वर कपडा टाकावा लागला असता.
हम्म. हा हो हो.
तुम्हाला तो टाकायची गरज पडली का?
हा, नाही पण.
आज कपडा टाकायचं मला किती खर्च आला असता?
हां हां नाही. हा, खर्च भरपूर आला असता ना.
लाख रुपये आला असता का नाही एवढ्या पोलला?
हो हो, येतो येतो येते ना, जवळजवळ 29 पोल आहेत ना.
मग पोल उभा करायचे, ते कापड आणायचं, लाख रुपये नाही खर्च येणार?
हां, 210 फूट प्रत्येक लाईन 210 फुटाची ना.
परंतु ते खर्च तुमचा आज वाचला का नाही?
16 लाईन इथं. हो हो.
सिलिकॉनची पावडर आणून फवारता, तुम्ही फवारली का काही?
नाही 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 काय नाही.
गरज पडली का तुम्हाला?
नाही नाही नाही.
मग हा पण आपण
उन्हाळ्यामध्ये काहीच काहीच केलं नाही ह्याला.
काहीच नाही,
ते मेटलवर काहीतरी ऊन लाव गरमी होत नाही म्हणून ते औषध ते फवारणं झालं नाही.
<laughs> गरजच नाही.
<laughs> हां हां, फवारणं.
SCT वैदिक जर केलं ना तुम्हाला काहीच करायची गरज नाही. क्वालिटी जर भेटली तर तुमच्या रानात येऊन फळं नाही नेणार का लोक? लोक येतात का नाही?
हो, येतो.
इथे येऊन येतात ना.
हां हां.
आता तुम्ही क्वालिटीच अशी पिकवली बघा ना, त्याचे कलर बघा.
हां
अरे बापरे, हे बघा काय हे, हा
बघा आहे का. हम्म, हम्म,
हे बघा हे काय हे सूर्य झालाय तयार याचा तर. हा काय हे
हम्म.
कशी क्वालिटी आणि ते किती बघा ना, त्याचा सुगंध किती येतोय.
फ्रेशच आहे त्याला काय पाहिजे. हां. हम्म.
तरी आमच्या मागले महिना 15 डिपी झाली म्हणून थोडं जरा हे झालं.
पाणी नव्हतं
हो.
हा, तरी बी डिपे जाळायला नाही.
किती दिवस? 3 हप्ते,
हो हो.
हा, महिनाच, हो,
म्हणजे एक महिनाभर पाणी नव्हतं प्लॉटला.
<laughs> नव्हतं ना.
महिनाच म्हणायचं.
सेटिंग झाल्यावर म्हणजे फुलं लागल्यावर.
हो ना.
फुलं लागल्यावर.
हा.
आता अवघडच गोष्ट आहे.
लय आम्हाला तगमग व्हायची आमची, कोण इलाज नाही ना काय डिपे जाळायला.
बरं, फुलं गळायला का मग तुमचे?
नाही, काय
फुलं गळायला नाही?
नाही काय नाही काय.
एक सफर गळालं नाही, पण फक्त बारीक पडत जमीन जमीन.
हां हां. थोडं काय बारीक झालं पण.
आता पाणी आता बघा, ते बाळसं आहे तिथं, कळी गतीमध्ये काय बाळसं आहे, आणि त्याच
हां. काय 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 बारीक जर हां हां
हो, बाळासाहेब पण नाही.
टायमाला पाणी नाही म्हणल्यावर मग अडचण आहे.
हो,
परंतु ते फुलं गळून जायला पाहिजे होते
हां हां हां.
नाही,
सगळे
हम्म, हम्म, हम्म.
कसले गळालं नाही, पण क्वालिटी लहान झाली जरा.
नाही झालं, नाही झालं.
लोकांचे.
हम्म, हम्म.
आता बघा होणारच ना शेवटी. बघा महिनाभर पाणी नाही
हो हो.
हो,
एवढ्या उन्हाळ्यामध्ये,
हम्म.
उन्हाळ्यामध्ये नाही
हे काय पावसाळ्याची गोष्ट आहे का? उन्हाळ्यातली ना.
नाही नाही नाही. हो.
आणि तेव्हा तुमची खरं मत सगळी ड्रॉपिंग व्हायला पाहिजे होती कळी,
व्हायला पाहिजे होती.
हम्म, हम्म.
पण ती झाली नाही.
हम्म.
तुम्ही थोडंसं जे मातीवर काम केलेलं होतं त्याच्यामुळे ड्रॉपिंग झाली नाही.
हां.
नाही तर महिनाभर पाणी नसल्यावर ह्या टायमाला लागतं.
हम्म.
हा, तुम्ही उन्हाळ्यात नका देऊ, पण बाहेर पकडल्याच नंतर त्याला पाणी द्यावंच
हां हां,
फुलं लागले, काय करा, आमची
लागतंय.
लागतं लागतं.
तगमग होईल पण डीपीच नाही, काय करा.
हा, फुलं लागल्यावर पाणी पाहिजे.
हां, पाहिजे पाहिजे.
पण तरी बी तुमचा प्लॉट चांगला आहे.
हां हां.
आता एकंदरीत फळाची क्वालिटी एक नंबरच आहे. तर तुम्ही इतर प्लॉट पाहिले असतील तर त्यांच्या प्लॉटमध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये काय फरक आहे?
हां. नाही ना, लय फरक आहे, लय फरक आहे.
काय फरक आहे सांगा ना थोडा.
हां. <laughs> आता एक तर चवीला तर आहेच समजा काय काय.
बरोबर आहे.
हां.
आणखीन साईजला फरक आहे, वेगळी टेस्ट वेगळी.
बाकी साईजला ह्याला. हां, आपलं वेगळंच आहे. हम्म, हम्म.
एकदा एखादा शेतकरी म्हणजे ग्राहक जर 1 किलो न्यायला आला तर कमीत कमी 2-3 किलो घेऊन जातो, चमक बघून, क्वालिटी बघून.
हां हां. दोन नेतो ना हा हा.
आणि ज्यांनी खाऊन पाहिलंय, हो हो,
आता माझं मध्ये आता विकायला गेले ना, रे फोड गेले तर खाऊन बघा म्हणलं की लगेच म्हणतो, अरे लय वेळ लागायला दिवस असं. हां, म्हणजे फरक खाल्लं की.
खाल्लं कीच फरक आहे, म्हणजे टेस्ट याची वेगळी आहे.
हां हो हो. फ्रूट चालवून आणलेलं असं नव्हतं राहावं लागत म्हणतेत ना बरे.
बरोबर आहे.
बरोबर आहे. कोणाचा भाव येते कोण ते म्हणते बाबा म्हणते.
बरं, म्हणजे एकंदरीत जर बघायचं झालं तर याची जी चव आहे ती पण चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे, स्ट्रक्चर चांगलं आहे, कलर चांगला आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळे याला मागणी पण जास्त आहे.
हां
आता मी तुम्हाला सांगतो सर, रासायनिकचं जे काय ड्रॅगन फ्रूट आहे आणि तुम्ही पिकवलेलं हे ड्रॅगन फ्रूट आहे, ह्याच्या जमीन आसमानचा फरक आहे. आता हे फळ कसं आहे, औषधीयुक्त आहे, पण तुम्ही केमिकल जर वापरलं त्याच्यात औषधी उतरण का?
हां
SCTवैदिक जर वापरलं, कृषी अमृत RNP जर टाकलं, ह्याच्यात गुणधर्म कोणते येणार आहेत?
हां. हम्म. हो, चांगलीच येणार आहेत ना.
मग हे खाणारा चांगला होईल का त्याला रोग होईल?
गोड हे. हां. नाही नाही, चांगलं होणार ना, चांगलं होणार.
हा, त्याला असणारे रोग पळून जातील, उलट जातील की नाही?
हो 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 हो. आणि ह्याच्यात गुणधर्म आहेतच तसले ड्रॅगनमध्ये.
औषधी गुणधर्म भरपूर आहेत.
हां हा, भरपूर आहेत ह्याच्यात. आणि पुन्हा त्यात त्यात आणखीन वैदिक म्हणले तर आणखीन जास्त येतात.
तुम्ही हे फळ वैदिक म्हणल्यावर तर बघायचंच काम नाही.
हां हां.
झाडावर जरी पाहिलं, कोणतं जरी झाड पाहिलं माया मागचं, तर किती सध्या किती त्याला फळं लागलेली, किती लागली सांगा ना, किती असतील?
हम्म. हो, बघा ना ते फुलं. 1, 2, 3, 4, 15.
प्रत्येक फांदीला आहे ना.
हो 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 हो.
हा, जवळपास एका झाडाला नाही जाईल म्हणलं तरी पण 15-20 फळं लागली, बरोबर आहे.
म्हणलं तरी. हो हो.
आणि ही जर सेटिंग अशीच पुढे राहिली, साईज जर झाली अशी सगळ्यांची, तर तुम्हाला काय वाटतंय, पैसे होतील का नाही?
हम्म. हो हो हो.
तर एकंदरीत बघायचं झालं तुमचा सगळा प्लॉट चांगला आहे आणि SCTवैदिक वापरल्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा झाला आहे.
हम्म. हो.
बरं, आता एकंदरीत आपल्या भागात ड्रॅगन आहे, तर तुम्ही काय सांगाल त्यांना ड्रॅगन विषयी?
हां हां. कोण किंवा क्वालिटी चांगली आहे.
बरं, तुम्ही जे SCT वैदिक वापरलंय,
हां, काय समजा इथून पुढं जर वापरायचं असेल तर ते वापरा.
विषमुक्त करायचं असेल तुम्हाला आणि क्वालिटी पिकवायची असेल तर, बरोबर आहे.
हां हां, सॉईल चार्जरचं हो, वीस करायचं. हां हो.
मावशी, तुम्हाला काय आवडते, कशी क्वालिटी चांगली ना?
चांगली वाटते.
तर नक्कीच.
गेल्या वर्षी काय झालं, सर त्यांनी आणले होते, ते म्हणले आमचं तुमचं चांगलं लागणार, तुमचं लई गोड आहे म्हणून आम्हाला 10-15 किलो
बर,
दुसरीकडून नेलते ना, ते म्हणले त्यांचे कसं तरी चाललं मग, कारण ते
द्या. कुठून आणले होते त्यांनी, आपल्याला काय माहिती आहे समजा.
म्हणजे काय झालं नेमकं?
ते केमिकलचे असते ना दुसरीकडून, समजा
ते म्हणजे गोड लागलं.
दुसरीकडून आणली होती त्यांनी.
आपल्याकडून नंतर नाही, आधी दुसरीकडून आणले असते ना तर ते खतावरले असते.
बर बर, हा हा.
म्हणले ते तुमच्या चवलं वेगळे लागले, म्हणले वाई चांगले, ते अनुभव सांगितला ना आम्हाला त्यांनी.
किती किलो नेले?
हो हो हो.
15 किलो ते.
कारण हां, ते होते संस्थामधले होते शाळेतले शिक्षक, सगळे सगळे शिक्षक लमाटे सगळ्यांनी घेतले होते ना.
15 किलो घेऊन गेले. बर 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 बर. जर तुम्हाला काही मार्गदर्शन लागलं तर तुम्ही ऑफिसला पण संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 8669200222. Yogesh Jagtap sir, SCT Vedic head office, Nashik. धन्यवाद.